येऊन सांत्वनपर भेट घेतलेली आहे.
हे बघा, त्यांच्या आई वडिलांकडे पाहिल्यानंतर आणि त्यांचं घर, त्यांची परिस्थिती, त्यांचं गाव बघितल्यानंतर खूप मनाला वेदना झाल्या. ही मुलगी या घरामधून, या गावामधून एम बी बी एस होईपर्यंत आणि परत प्रॅक्टिस करेपर्यंत तिनं कुठल्या कुठल्या प्रश्नांना, समस्यांना, अडचणीला सामोरं जावं लागेल याची थोडीशी कल्पना आली. आज डॉक्टर संपदाची आत्महत्या नसून इथल्या व्यवस्थेनं तिची हत्या घडवून आणलेली आहे. इथल्या व्यवस्थेचा त्या बळी आहे. मग जी लोक त्यांच्या आत्महत्येला कारणीभूत आहेत त्या लोकांना इथल्या शासन, प्रशासन, न्यायव्यवस्था, आयोग, महिला आयोग या लोकांकडून तिच्या मारेकऱ्यांना शिक्षा होण्याऐवजी कुणाला तरी वाचवतायत की काय अशी शंका आम्हा सगळ्या महाराष्ट्रातल्या मुलींच्या पालकांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री महोदय, येऊ घातलेल्या काही दिवसामध्ये, एक दोन दिवसाचा आम्ही तुम्हाला अल्टिमेटम देत आहोत. दोन दिवसात एस आय टी स्थापन करा, अन्यथा आम्ही फलटणला येऊ, आंदोलन उभं करू.
राज्यामध्ये महिला सुरक्षित आहेत का?
राज्यामध्ये महिला जर सुरक्षित असत्या तर डॉक्टर संपदा एम बी बी एस करून एक दोन वर्षाचं प्रॅक्टिस करणारी गरीब आई वडिलाची लेक, जी शेतकरी आहे, जो शेतकरी आहे, स्थलांतरित शेतकरी आहे तो, ज्याच्या पाठीमागं दोन दोन भाऊ, एक बहीण आहे, आई वडील आहेत, ह्या सगळ्या लोकांना विसरून ती आत्महत्या करू शकते का? आणि आत्महत्या करण्याएवढी बेजबाबदार आम्हाला असं तिच्या एकूण एज्युकेशनवरून आणि वर्तनावरून वाटत नाही. पण तिला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं गेलं का, हत्या झाली का, बळी गेला का, काय गेला, याचं उत्तर मिळालं पाहिजे आम्हाला. आणि याचं उत्तर जर मिळणार नसेल, एस आय टी स्थापन होणार नसेल आणि या पण गोष्टीमध्ये जर राजकारण होणार असेल, लोक दगडी हातामध्ये घेतील.
हाके सर, या
इथल्या व्यवस्थेवरचा विश्वास ज्या दिवशी संपेल त्या दिवशी खरोखर लोक लोक आपल्या आपल्याला योग्य तो धडा शिकवतील.
संपदाला
नोटमध्ये असं देखील नमूद करण्यात आलेलं आहे की अ, कुठेतरी जातीवर
नाही नाही त्या तर गोष्टी आहेतच, त्यांनी लिह लिहूनच दाखवलेल्या आहेत. आणि मुळात ह्या गोष्टीला अनेक कंगोरे आहेत. ऊसतोड कामगार आहेत, फिटनेसचं सर्टिफिकेट देणं घेणं असो, पोलीस डिपार्टमेंट कशा पद्धतीनं आरोग्य विभागावरती, आरोग्य विभागाचं हे जे कोण धुमाळ आहेत डॉक्टर आणि कोण महाडिक आहेत, या लोकांना घ्या ना चौकशीमध्ये, सगळे अँगल तपासा ना. आणि न्याय अपेक्षित आहे ना, न्यायाची अपेक्षा असताना तुम्ही पुढाऱ्यांचं काय पाठराखण करताय? तुम्ही मुख्यमंत्री पदावर आहात, तुम्ही आयोगाच्या अध्यक्षपदावर आहात, तुम्ही असं कसं काय वागू शकता? एवढं बेजबाबदार, हे भयानक आहे.
हाके सर, शेवटचा प्रश्न आहे कडे.
पुढच्या एस आय टीची स्थापना झाली पाहिजे. मुलीच्या या गरीब आई वडिलांना आता बघा, आर्थिक म्हणून संपदा परत येणार नाही, आता काय करायचं, कुठल्या भावनेनं आम्ही आर्थिक मदत झाली पाहिजे म्हणायचं? आर्थिक मदत झाली पाहिजे, त्यांच्या मनामध्ये एक तर संपदा गेलेली आहे, पण दुसरी संपदा घडू नये यासाठी शासन काय पावलं उचलणार आहे? अरे हे पहिल्यांदा महिला आयोगाच्या अध्यक्षाचा राजीनामा घ्या, तीही मागणी आमची असेल. एवढं बेजबाबदार आणि थिल्लर वागणं या महिला आयोगाच्या अध्यक्षाकडून असेल तर आम्हाला सुद्धा रस्त्यावर उतरवावं लागेल.
आंदोलनाचं स्वरूप काय आहे पुढे?
आणि स्वरूप आम्ही फलटणला जाऊ, पोलीस डिपार्टमेंट समोर बसू, धरणे आंदोलन करू, संपदाच्या आई वडिलांना भावाला घेऊन आम्ही तिथं बसू. जर दोन दिवसात एस I T नाही स्थापन झाली तर या महाराष्ट्रामध्ये दुसरी संपदा घडू नये या महाराष्ट्रामध्ये, यासाठी आम्ही पुरेपूर प्रयत्न करू.
महिलांनी वेगळं वळण लावलं जातं जे घटनेला, तशा पद्धतीने महिलांनी असं वेगळं वळण वाय- लावलं नाही पाहिजे असं यासाठी काय आव्हान करा?
वेगळं वळण म्हणजे काय म्हणतात?
वेगळ्या याविषयी काय बोला?
लाज वाटली पाहिजे तुम्हाला. एका लेकीची हत्या झाली, एका लेकीचा बळी घेतला गेला व्यवस्थेकडून, त्याच्यावर बोलायचं राहिलं बाजूला, तुम्ही तिच्या नीतिमत्तेवर बोलताय. तुम्हाला पण मुली आहेत हे विसरू नका, तुम्हाला माता आहेत, तुम्हाला पत्नी आहे, आणि तुमच्या पोटी जन्माला आली नसली तर तुमच्या भावाच्या, तुमच्या बहिणीच्या पोटी माता जन्माला आलेल्या आहेत. त्यामुळं अशा पद्धतीचं वक्तव्य करताना थोडंसं भान असू द्या, थोडंसं संवेदनशील जागा. असं कोणाला कोणाच्या कॅरेक्टरवर डॅमेज होईल, थ्रेड्स पोचतील असं वर्तन करू नका, नाहीतर मग आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल.
Okay, done.